स्वतःबद्दल छान वाटावे अशा गोष्टी घडण्याचा एकदम अद्भुत दिवस. जे लोक विवाहित आहेत त्यांना आज आपल्या मुलांच्या शिक्षणावर चांगले धन खर्च करावे लागू शकते. प्रियजनांशी बोलताना वादग्रस्त विषय टाळा. एखाद्या इंटरेस्टिंग व्यक्तीशी भेट होण्याचा संभव आहे. मेहनत आणि सहनशीलता या आधारे तुम्ही उद्दिष्ट गाठू शकाल. या राशीतील काही विद्यार्थी लॅपटॉप किंवा टीव्हीवर सिनेमा पाहून आपला किमती वेळ घालवतील. आज तुम्हाला जाणीव होईल की लग्नाच्या वेळी जी वचनं दिली होती ती सगळी खरी होती. तुमचा जोडीदारही खरंच सोलमेट आहे. मेष राशी ही राशीचक्रातील पहिली रास असून ती नवीन सुरुवात, ऊर्जा आणि पुढाकाराचे प्रतीक आहे. या राशीखाली जन्मलेल्या व्यक्ती तापट, धीट, महत्त्वाकांक्षी आणि कर्तबगार असतात आणि त्यांचा देवापेक्षा प्रयत्नांवर अधिक विश्वास असतो. या राशीचा स्वामी मंगळ आहे आणि तिचे प्रतीक मेंढा आहे. हा आठवडा आपणास अनुकूल असणार आहे. या आठवड्यात प्रेमीजनांचे नाते सुद्धा सुखद होईल. ते एकमेकांचे दोष दुर्लक्षित करून नात्यास पुढे नेतील. वैवाहिक जीवनात समस्या निर्माण होण्याची संभावना असल्याने आपणास सावध राहण्याचा सल्ला देण्यात येत आहे. तसेच कोणताही वाद वाढू देऊ नये. या आठवड्यात आपल्याकडे पैशांचा ओघ चांगलाच असेल. आपणास शेअर्स बाजारात गुंतवणूक करण्याची सुद्धा चांगली संधी मिळेल. तरीही आपण कोणाकडूनही उसने पैसे घेऊ नये. या आठवड्यात आपल्या कारकिर्दीत काही समस्या निर्माण होतील. या आठवड्यात आपण एखाद्या कामात खूप घाई कराल, ज्यामुळे वरिष्ठांच्या नजरेस येऊ शकतील अशा काही चुका होतील. या आठवड्यात एखाद्या गोष्टीचा ताण विद्यार्थ्यांना येऊ शकतो. त्यांना आपल्या इतर सर्व प्रवृत्तीबरोबरच अध्ययनावर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करावा लागेल. आपणास एकाग्रतेची कमतरता भासेल. नोकरीची तयारी करत असणाऱ्या विद्यार्थ्यांना मेहनतीचे फळ मिळू शकते. आपणास ऋतुजन्य विकार होण्याची संभावना आहे. त्यासाठी आपणास विश्रांती घेण्याचा सल्ला देण्यात येत आहे. असे केल्याने लहान सहान समस्येतून आपली सुटका होऊ शकते. तर हे होते आजचे मेष राशीचे राशीफल. परत भेटू दुसऱ्या राशीसोबत.